नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यामध्ये वैयक्तिक शौचालयाच्या अनुदानासह इतर महत्त्वपूर्ण बाबीसह ग्रामीण भागामध्ये राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे स्वच्छ भारत अभियान टप्पा 2 आणि याच योजनेच्या संदर्भात राज्य शासनाच्या माध्यमातून एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना घरकुलासोबतच वैयक्तिक शौचालयासाठी 12,000 रुपयाचं अनुदान हे दिलं जातं आणि याच्यासाठी स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा 2 या योजनेची अंमलबजावणी केली जात आहे. मित्रांनो, याच योजनेला 1 एप्रिल 2025 ते 31 मार्च 2026 या कालावधीसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा GR 15 April 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणाऱ्या अनुदानाचा या योजनेचा लाभ हा 2021चा अर्थात 11 ऑक्टोबर 2021चा जो GR आहे या GRच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दिला जाणार आहे. मित्रांनो, या मार्गदर्शक सूचना याबद्दल आपण यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला होता. याच्यामध्ये कशा प्रकारे लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे, कोणते लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होतात, अनुदानाचं वितरण कशा प्रकारे केलं जातं, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर जे काही ग्रामीण भागातील लाभार्थी असतील अशा लाभार्थ्यांना गोवर्धन बैलगाडा किंवा जे काही आपण पाहिलं तर सोसकड सार्वजनिक शौचालय, वैयक्तिक शौचालय अशा ग्रामीण टप्पा 2च्या अंतर्गत स्वच्छ भारत अभियानच्या अंतर्गत लाभ दिले जातात. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हगणदारी मुक्तता टिकवण्यासाठी ग्रामीण भागातील जे काही दारिद्र्य रेषेखालील सर्व कुटुंब, दारिद्र्य रेषेच्या वरचे जे काही अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, दिव्यांग, भूमिहीन मजूर, लघु शेतकरी, याचप्रमाणे महिला प्रमुख कुटुंब असलेली लाभार्थी अशी जी काही लाभार्थी कुटुंब आहेत अशा लाभार्थ्यांना शौचालय बांधकामासाठी 12,000 रुपयांचं अनुदान हे दिलं जातं. मित्रांनो, राज्यामध्ये जवळजवळ 20 लाख घरकुलांचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आलेले आहे आणि या घरकुलाचे उद्दिष्ट निश्चित केलं जात असताना या शौचालयाचा लाभ देण्यासाठी या योजनेच्या माध्यमातून दिलासा हा मिळणार आहे. मित्रांनो, यापूर्वी शौचालय अनुदान योजनेचा लाभ न मिळाले कुटुंब असतील, या कालावधीमध्ये नवीन तयार झालेले कुटुंब असतील किंवा नवीन घरकुल मंजूर होणारे कुटुंब असतील, अशा सर्व लाभार्थ्यांना आता याच्या अंतर्गत अनुदानाचा लाभ या GRच्या माध्यमातून, या योजनेच्या माध्यमातून दिला जाणार आहे. मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा GR आपण maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती पाहू शकता.
याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. मित्रांनो, शौचालयाच्या अनुदानाकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज हे घेतले जातात. याचा अर्ज कसा करायचा याच्याबद्दलची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण त्याबद्दल देखील माहिती घेऊयात. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.